या मतदारसंघातून निवडणुकीला सामोरे जात असताना मला या मतदारसंघातून पाठबळ देण्यासाठी या निवडणुकीला या मतदारसंघातून महायुतीचा RPI महायुतीचा उमेदवार विजयी करण्यासाठी पुन्हा एकदा मला आशीर्वाद देण्यासाठी व्यासपीठावर सन्माननीय रामदासजी आठवले साहेब उपस्थित राहिले. एकदा जोरदार टाळ्या साहेबांसाठी होऊन जाऊ द्या. याच व्यासपीठावरून सन्माननीय आठवले साहेब आणि आम्ही एकत्रपणे याच आंबेडकर चौकातून आपण या ठिकाणी असणाऱ्या आंबेडकर भवनचं आपण या ठिकाणी पुतळ्याचं स्मारकाचं आपण अनावरण आपण आठवले साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी केलेलं होतं. मला आज सांगायला अभिमान वाटतोय की या मतदारसंघाचा आमदार झालो आणि साहेब पहिलं काम जर कोणतं केलं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 50 लाख रुपयाचा निधी देऊन या ठिकाणी सुशोभीकरणाचं काम आम्ही या कामाची सुरुवात आम्ही या ठिकाणी केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचार संपूर्ण समाजाला दिलेले आहेत ते संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलं. त्या संविधानातून आज आपण सारेजण उपस्थित आहोत. मी नेहमी सांगत असतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वस्तीमध्ये जाऊन ब्लँकेट, फळे असे काही वाटप केलेलं नव्हतं, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये व्यवस्था अशी तयार केली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वंचितांना न्याय देण्याचं काम त्या काळामध्ये केलं. आणि म्हणून आज एवढा मोठा समाज आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे चंद्र सूर्य असेपर्यंत अभिमानाने स्वाभिमानाने घेतलं जात आहे. त्यांनी कार्यच असं या समाजासमोर उभं केलेलं आहे. हे फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त दलितांचे नेते नव्हते, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजाच्या प्रत्येक घटकाला न्याय मिळाला पाहिजे, समाजाच्या प्रत्येक घटकावर अन्याय होणारा हा दूर झाला पाहिजे, यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झटलेले होते. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा फक्त जो लेबल लावलेला आहे तो फक्त लेबल दलितांचे नेते म्हणून लावला गेलेला आहे.
हे आम्हाला मान्य नाहीये. मी सर्वसामान्य कुटुंबातील असणारा एक शिवसैनिक आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचलेले आहेत. आज खऱ्या अर्थाने देश ज्या प्रगतीपथावर उभा आहे, आज खऱ्या अर्थाने या देशाचं नाव जगामध्ये अभिमानाने घेतलं जातंय, त्याला एकमेव कारण, एकमेव नेतृत्व आहे, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे. आणि या संविधानामुळेच आज हा भारत देश उभा आहे. आणि या भारत देशाची आज संस्कृती संपूर्ण जगामध्ये या संस्कृतीचं अभिमानाने नाव घेतलं जात आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान आहे. आज संविधानावर आज संपूर्ण देश चालत आहे. आज संपूर्ण जगाची अर्थव्यवस्था उभी राहत असताना भारत देशाची अर्थव्यवस्था आज ती स्वाभिमानाने अभिमानाने संपूर्ण उभी आहे, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळेच आहे. आणि म्हणून आज सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय, आंबेडकर चळवळीचे जे जे कार्यकर्ते नरेंद्रजी असतील, राहुलजी असतील, प्रमोद आमचा महाडिक या ठिकाणी खोपोली शहरामध्ये सक्षमपणे माझ्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. आठवले साहेब, हे सारे कार्यकर्ते आम्ही एका विचाराने जोडले गेलेलो आहोत. आम्ही सातत्याने एकत्रपणे काम करत असताना शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI, Mahayuti म्हणून आम्ही सक्षमपणे काम करत आहोत. यशवंत नगरचा असणारा प्रश्न त्या ठिकाणी प्रमोदजी आठवले, प्रमोदजी आमचे महाडिक या ठिकाणी उपस्थित आहेत. यशवंत नगरला त्या ठिकाणी 2 कोटी रुपयाचा निधी आपण त्या ठिकाणी देऊन आपण त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन त्या ठिकाणी उभारलं गेले. परवाही त्या ठिकाणी दर्शनासाठी गेलो, फार सुंदर असं भवन त्या ठिकाणी उभारलं गेलंय. 50 लाख रुपये त्या यशवंतनगरच्या रस्त्यासाठी सुद्धा आपण त्या ठिकाणी खर्च केले. आणि अशा पद्धतीने खोपोलीमध्ये आंबेडकर चळवळीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला न्याय मिळावा म्हणून सातत्याने महायुतीचा आमदार म्हणून मी प्रामाणिकपणे साहेब या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून मोठ्या संख्येने आपल्याला ऐकण्यासाठी आज संपूर्ण खोपोली असेल, खालापूर असेल, कर्जत असेल, या संपूर्ण मतदारसंघातून आंबेडकरी जनता आणि सर्वसामान्य जनता मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. साहेब, कर्जतमध्ये सुद्धा बरेचसे प्रश्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवनाचा प्रश्न होता. गेली कित्येक वर्ष साहेब हा प्रश्न प्रलंबित होता. अनेक आमदार कर्जतमध्ये होऊन गेले. अनेक आमदारांनी त्या ठिकाणी प्रत्येक लोकप्रतिनिधींनी आंबेडकर चळवळीच्या प्रत्येक नेत्याला, कार्यकर्त्याला आश्वासन देण्याचं काम त्या ठिकाणी करण्यात आलं. परंतु साहेब, आठवले साहेब, सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय की कर्जतमध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आले, त्यांना त्या ठिकाणी आवर्जून तो प्रश्न प्रलंबित प्रश्न आहे आणि हा प्रश्न साहेब आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडवायचा आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी निधी मंजूर करून द्या असं सांगितलं आणि 6 महिन्याच्या आतमध्ये राहुलजी आपण साऱ्यांच्या साक्षीने कर्जतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनासाठी 5 कोटी रुपयाचा निधी आपण उपलब्ध करून दिला आणि ऐतिहासिक भवन त्या ठिकाणी उभारलं जात आहे. मला आज सांगायला अभिमान वाटतोय, जे भवन त्या ठिकाणी उभारलं जाणार आहे ते भवन ऐतिहासिक आहे. त्या भवनाची जर आपण रचना आपण त्या ठिकाणी पाहिली त्या इमारतीची, तर आपण दिल्लीमध्ये असणारं संसद भवन आपण पाहिलेलं आहे. नव्याने उभारलेलं संसद भवन हे खऱ्या अर्थाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावर चालत आहे आणि म्हणून ते दूरदृष्टी ठेवून कर्जतमध्ये जे आपण आंबेडकर भवन त्या ठिकाणी उभारत आहोत, हे भवन सुद्धा संसद भवन जे दिल्लीमध्ये उभं राहिलेले आहे, तर दिल्लीमध्ये उभं राहणाऱ्या संसद भवनाची प्रतिकृती म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन कर्जतमध्ये त्या ठिकाणी भव्य दिव्य हे उभारलं जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो लढा, जो अन्याय पण त्या ठिकाणी आपण पाहिलं की त्यांनी जो संघर्ष जो त्या काळामध्ये केला तो संघर्ष गोरगरिबांसाठी होता, वंचितांसाठी केलेला तो संघर्ष होता. आणि म्हणून आजही या वास्तूमध्ये या ठिकाणी येत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या स्मारकासमोर नतमस्तक होत असताना आम्ही 14 एप्रिलला आम्ही सारेजण असेल या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण पाहतो की जसं आपण 6 डिसेंबरचा आपण चैत्यभूमीचा सोहळा आपण सारेजण पाहत असता, तशाच पद्धतीने आपण सारेजण या ठिकाणी 14 एप्रिलला मोठ्या संख्येने या ठिकाणी साऱ्या आंबेडकर चळवळीचे माझे सगळे अनुयायी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असतात. सर्वसामान्य आम्ही सर्वजण एकत्रपणे या ठिकाणी येत असतो. डॉक्टर बाबासाहेबांच्या चरणी या ठिकाणी नतमस्तक होऊन त्यांचे विचार आम्ही समाजामध्ये रुजवायचं काम या ठिकाणी करत असतो. प्रत्येक कार्यकर्ता माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून राहुलजी डालिमकर असतील, नरेंद्रजी गायकवाड असतील, अतिशय प्रामाणिकपणे RPIचे सारे लोक एकत्रपणे येऊन आम्ही एकत्रपणे काम करत आहोत. म्हणून साहेब मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय की 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि RPI आणि शिवसेना एकत्रपणे या मतदारसंघातून आम्ही या निवडणुकीला महायुतीचे उमेदवार म्हणून आम्ही सारेजण सामोरे गेलो. परंतु साहेब या मतदारसंघातून विजय निश्चित होत असताना खऱ्या अर्थाने आपल्या समोर या ठिकाणी साक्ष या ठिकाणी देतो की आंबेडकर चळवळीच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे माझं काम त्या ठिकाणी केलं होतं, म्हणून मी आपल्या समोर आमदार म्हणून आज उभा आहे या ठिकाणी. आणि म्हणून मला जेवढा निधी, जेवढं काम आंबेडकर चळवळीच्या प्रत्येक कार्यकर्त्यासाठी प्रत्येक विभागावाईज असणारे आपण पाहताय, प्रत्येक असणाऱ्या वस्तीवाईज त्या त्या ठिकाणी जी जी विकास कामे असतील ती ती विकास कामे आम्ही सातत्याने त्या त्या ठिकाणी निधी उपलब्ध करून देत आलेलो आहोत. म्हणून जेवढी विकास कामे आम्ही आंबेडकर चळवळीच्या प्रत्येक अनुयायांची त्या ठिकाणी करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी साहेब केलेला आहे. आणि म्हणून आज महायुती सक्षमपणे साहेब या मतदारसंघामध्ये उभी आहे. सक्षमपणे आम्ही एकत्रपणे काम करत असताना पुन्हा एकदा या मतदारसंघावर साहेब आपल्या तुमच्या आशीर्वादाने आज तुम्ही आम्ही एक फक्त तुम्हाला फोन केला आणि तात्काळ तुम्ही सांगितलं की थोरवे, मी नक्की तुम्हाला या मतदारसंघातून विजयी करण्यासाठी मी अवश्य तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहील. तुम्ही सभेचं आयोजन करा, तारीख तुम्ही निश्चित करून दिली आणि तात्काळ तुम्ही आज या सभेसाठी उपस्थित राहिलात. तुमचे आभार मानावे साहेब तेवढे थोडे कमीच आहेत, कारण तुम्ही आज आम्हाला या ठिकाणी संबोधित करण्यासाठी आलेले आहेत. मला आम्ही माझ्या सगळ्या RPIच्या कार्यकर्त्यांना महायुतीला विजयी करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आपले आभार मानावे तेवढे थोडेच आहे साहेब, कारण तुम्ही जे आतापर्यंत या देशासाठी, या महाराष्ट्रासाठी रामदास आठवले साहेबांनी दिलेलं योगदान हे आपल्याला साऱ्यांना माहिती आहे. हे व्यक्तिमत्व शून्यातून वरती आलेलं आहे. या व्यक्तिमत्वाने केलेला संघर्ष आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थाने वंचितांना आणि दलितांना आणि सर्वसामान्यांना जर न्याय देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते रामदासजी आठवले साहेबांनी केलेलं आहे आणि या गोष्टीचा अभिमान आम्हा साऱ्यांना आहे. म्हणून साहेब आज आपण या ठिकाणी आले असताना मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे की आपला आशीर्वाद आम्हाला मिळत आहे आणि आपण पाहताय की मोठ्या संख्येने माझे सगळे आंबेडकर अनुयायी या ठिकाणी उपस्थित आहेत. RPIचा प्रत्येक कार्यकर्ता कर्जत असेल, कर्जतच्या आमच्या कांडस परिसर असेल, नेरळ असेल, या प्रत्येक असणाऱ्या भागातून या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. कर्जत तालुका असेल, खालापूर तालुक्यातून सुद्धा प्रत्येक भागातून या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित राहिलेले आहेत. मोठ्या संख्येने माझ्या महिला भगिनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. या साऱ्यांच्या साक्षीने 20 तारखेला आपण मतदान या ठिकाणी होणार आहे आणि 23 तारखेला पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर RPIच्या साक्षीने महायुतीचा भगवा फडकणार आहे. त्यात कोणत्याही प्रकारची शंका साहेब आमच्या मनामध्ये नाही. आपण आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपल्याला पाहण्यासाठी, आपल्याला ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने माझ्या सगळ्या भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. RPIचे सगळे कार्यकर्ते साहेब मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. खोपोलीची सर्व आम जनता सुद्धा साहेब आपल्याला ऐकण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. मी मनापासून साहेब आपले आभार व्यक्त करतो की आपण या सभेला उपस्थित राहिलेले आहेत. आम्हाला सुद्धा ऐकायचं आहे की साहेब आम्ही जे काम या 5 वर्षामध्ये उभं केलेलं आहे, जो विकास या मतदारसंघाचा साहेब आम्ही या 5 वर्षामध्ये केलेला आहे, आम्हाला सांगायला साहेब या ठिकाणी अभिमान वाटतोय की आपल्या साऱ्यांच्या आशीर्वादाने देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, मुख्यमंत्री म्हणून आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब असतील, राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार साहेब असतील आणि साक्षात रामदासजी आठवले साहेब आपण या ठिकाणी उपस्थित आहेत. या चारही नेत्यांच्या साक्षीने या राज्याच्या सरकारमधून जास्तीत जास्त निधी आणण्याचं काम आम्ही या मतदारसंघामध्ये केलेलं आहे. तुम्हा सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय की या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये जवळजवळ 2900 कोटी रुपयाची कामे आम्ही या मतदारसंघामध्ये विकासाच्या रूपाने आणलेली आहेत आणि म्हणून या कर्जतचं, या संपूर्ण मतदारसंघाचं नंदनवन करण्याचं स्वप्न आम्ही आपल्या साऱ्यांच्या साक्षीने पाहिलेलं आहे. मी सगळ्या मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी विनंती करतो की आपण आपलं बहुमूल्य मत एक 20 तारखेला धनुष्यबाण या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने आपण साऱ्यांनी मला विजयी करा, कारण आपल्याला जो विकास आपण या मतदारसंघामध्ये या 5 वर्षामध्ये केलेला आहे, पुढील 5 वर्षामध्ये सुद्धा कर्जतचं जे स्वप्न विकासाचं या मतदारसंघाचं कर्जत असेल, खोपोली असेल, खालापूर असेल, या संपूर्ण परिसराचं स्वप्न आपण साऱ्यांनी पाहिलेलं आहे. सस्टेनेबल डेव्हलपमेंट या मतदारसंघाची व्हावं या दृष्टीने सातत्याने मी प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि आज खोपोलीकरांच्या आणि संपूर्ण आंबेडकर चळवळीच्या आंबेडकर अनुयायांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो, मागच्या महिन्यामध्ये नरेंद्रजी गायकवाड आणि संपूर्ण RPIची टीम हे सगळे पदाधिकारी मला भेटायला आलेले होते आणि यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की जसं कर्जतमध्ये आंबेडकर भवन आपण उभं केलेलं आहे तसं खोपोली शहरामध्ये सुद्धा भव्य दिव्य असं आंबेडकर भवन उभारावं असं निवेदन आपण या ठिकाणी दिलेलं होतं. आजच आठवले साहेबांच्या साक्षीने सांगतो, 23 तारखेला गुलाल हा आपलाच उधळणार आहे आणि त्यानंतर पहिलं काम जर कोणतं केलं जाईल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन याच ठिकाणी उभं केलं जाईल असं या ठिकाणी आपल्याला सांगतो. भव्य दिव्य अशी वास्तू आपण या ठिकाणी उभारू, जेणेकरून संपूर्ण आंबेडकर अनुयायींना अभिमान वाटेल अशा पद्धतीचं काम आपण ऐतिहासिक काम खोपोली शहरामध्ये सुद्धा आपण उभारू असं साऱ्यांना या ठिकाणी आंबेडकर सगळ्या माझ्या अनुयायींना या ठिकाणी सांगतो. पुन्हा एकदा साऱ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.